तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघा, आज पावसाने चांगल्यापैकी उघड दिली. ऊन सावलीचे खेळ चालू आहे, ढगही येतात, ऊनही पडतंय. आणि जे काही आपलं पावसामुळे जे काम पेंडिंगला पडलं होतं काट्या लोटण्याचं, तर बघा आज मित्रांनो त्या कामाला सुरुवात केली आहे. हे बघा, काट्या लोटण्यासाठी सुरुवात केली आहे. आता आज आज वेळ भेटलाय तर आज होता होईल तेवढा प्रयत्न करून ज्या काही आपल्या जेवढ्या काही वावरात काट्या पडलेल्या आहेत त्या पूर्णपणे बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण, जेणेकरून पुन्हा आपल्या या कामापासून काही अडथळा झाला नाही पाहिजे. त्यामुळे मित्रांनो आता आज या पूर्णपणे काट्या लोटून घेतो. कारण निसर्गाने आज सुट्टी दिलेली आहे, आपल्याला साथ दिलेली आहे, त्या पद्धतीने आपण त्या त्याच्या संधी जे सोनं करणं आपल्याला गरजेचं आहे मित्रांनो. आज होता होईल तेवढं झटपट मी काट्या लोटून घेतो, जेणेकरून उद्याच्याला आपल्याला पुढचं कामाचं नियोजन आपल्याला करता येईल. जे काही आपले दोन काम जे पेंडिंगला पडलेले आहेत, खोड फवारणी आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे ड्रेंचिंग, तर हे दोन्ही आपण लवकरात लवकर चालू करून घेऊया. म्हणजे काट्या लोटून झाल्या तर त्या कामाला सुरुवात करता येईल, तोपर्यंत काय ते कामाला सुरुवात आपल्याला करता येणार नाही. तोपर्यंत तर मित्रांनो भेटूया थोड्या वेळाने, मी आता काट लोटायला चालू करतो.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या काट्या लोटण्याचं काम आता चालू झालेलं आहे. लवकरात लवकर काट्या गोळा करून घेणं गरजेचं आहे, कारण उघड जरी भेटलेले असलेले मित्रांनो तरी पावसाचा काहीही भरोसा नाही आहे. शेवटी निसर्ग आहे, पुन्हा पाऊस येऊही शकतो. थोडा वेळ येऊनसुद्धा तो पाण्याचा सॉरी आपल्या कामाचा पुन्हा घोटाळा करू शकतो मित्रांनो. त्यामुळं आता होता होईल तेवढं स्पीडमध्ये मी काट्या बाहेर काढण्याचं काम चालू ठेवतो मित्रांनो.
मित्रांनो वाटलं होतं पाऊस उघडलाय, आज काय पाऊस येणार नाही, पण बघा मित्रांनो आता पुन्हा पाऊस चालू झालाय. काय म्हणावा असा जोर नाही त्याला, हाय झिमझिमच आहे. असं वाटायला लागलं का आता पावसाला आपल्यावर खूपच प्रेम झालंय, तो आपल्याला सोडून जाण्यास तयारच नाही मित्रांनो. माझे फक्त तीनच गल्ल्या राहिल्या होत्या काटे लोटायच्या, तीन लाईन झाल्या असत्या काटे लोटायच्या फायनल झाल्या असत्या, पण तीन गल्ल्यासाठी मित्रांनो पाऊस आल्यामुळे पुन्हा ब्रेक घ्यावा लागला. आता हा किती वेळ चालतोय किती वेळ नाही याची काही कल्पना नाही. सध्या कामात पाऊस खूपच अडचणी आणत आहे. आता मी सोलर खाली येऊन थांबलोय मित्रांनो, काही विजा वगैरे वाजत नाही, वातावरण शांत असल्यामुळे मला काही अडचण नाही सोलर खाली थांबण्यासाठी, तर थांबलोय सोलर खाली. अशा पद्धतीने चालू आहे मित्रांनो पाऊस.
खूपच मनावर घेतलाय पावसाने, तो आपल्याला सोडण्यासाठी तयारच नाही सध्या. कुठले कामही सोय लागू देना आणि आता बागाची अजून आठ दहा दिवसात फ्लावरिंग स्टेज चालू होईल मित्रांनो. असं जर पाऊस सलग येत राहिला तर नक्कीच आपल्याला फ्लावरिंगला अडचणी येण्याची शक्यता दाट आहे मित्रांनो. आता ह्यानुसारच प्लॉटचं नियोजन करावं लागेल.
तर मित्रांनो आता पाऊस उघडलेला आहे, आता बऱ्यापैकी मोकळा झालेला आहे. तर आता पुन्हा आपण काट्या लोटायला सुरुवात करूया मित्रांनो. आता हा जो पाऊस झाला आहे, एक तर पहिलंच रान भरपूर ओलं आहे आणि आता पुन्हा हा पाऊस झाला तर काट्या लोटायच्या जर तीनच गल्ल्या राहिल्यात, पण असं वाटतंय ह्या तीन गल्ल्यासुद्धा आता खूप वेळ खातील मित्रांनो. कारण वावरात एकदा काय चिखल झाला की काट्या लोटायला खूप त्रास करतो मित्रांनो. काट्या कडापर्यंत पूर्ण जात नाहीत, त्यांना चिखल चिटकतो आणि चिखल चिटकल्यामुळे मित्रांनो ट्रॅक्टर जागीच गोल गोल फिरतो मित्रांनो, तो मागं सरतच नाही आहे. तरी आता शेवटी तीनच गल्ल्या राहिलेल्या आहेत, तर प्रयत्न करून त्याला का कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला काढावंच लागणार आहे. कारण तीन गल्ल्या मागं ठेवले का पुन्हा दुसऱ्या कामाला ते तीन गल्ल्या पुन्हा अडथळा करणार मित्रांनो आणि परत परत. तर बघा मित्रांनो, मी जसं की म्हणालो होतो का आपल्याला काट्या लोटणारा हा पाऊस थोडासा पाण्यामुळे अडचण होणारच आहे. तर बघा ट्रॅक्टर हा अक्षरशः जागेवरच जाऊन थांबला, थोडाही मागं सरत नाही आहे. खाली ओल झाल्यामुळे तो ट्रॅक्टर लोडच घेत नाही आहे, जागीच गोल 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 चाकं फिरत आहेत. पाऊस थोडाच झाला आहे, पण पहिली वल आणि आताची वल असल्या दोन्हीची वल एक झाल्यामुळे मित्रांनो ट्रॅक्टर हा जागेवर थांबत आहे. कारण चिखल खाली काट्याला गोळा होत चालत आहे का काट्याबरोबरच चिखल चिटकल्यामुळे ट्रॅक्टरला हेच होत नाही आहे, लोटतच नाही माग आणि ट्रॅक्टरला ग्रीप पकडण्यासाठी खाली सपोर्टच राहिलेला नाही, कारण पूर्ण खाली चिखल आणि अशी घसरण झालेली आहे, त्यामुळे अजिबातच ट्रॅक्टर मागं सरत नाही. तरी प्रयत्न करून कसं तरी आता हे काढावंच लागणार आहे. तर मित्रांनो आपल्या काट्या लोट्या झालेल्या आहेत पूर्णपणे. ते राहिलेल्या तीन गल्ल्याही लोटल्या, त्यांनी खूप त्रास दिला लोटण्यासाठी, पण प्रयत्न करून प्रयत्न करून ते काढून घेतलं. आणि बघा काट्या लोटून झाल्या आणि मी घरी निघा घरी आल्याच्या नंतर बघा वातावरण किती स्वच्छ झालेलं आहे, पूर्णपणे ढग वगैरे निघून गेलेत, सूर्य पण दिसायला लागला आहे. एवढं स्वच्छ वातावरण झालं आहे का कोणी म्हणणार पण नाही पाऊस झाला आहे म्हणून. तर हे आहे मित्रांनो निसर्ग असा आहे, घडीत ऊन तर घडीत पाऊस, घडीत ऊन तर घडीत पाऊस.
तर मित्रांनो, आता आपल्या काट्यात लोटायचे झाले आहेत. आता उद्याच्याला आपल्याला झाडावर फवारणी घ्यायची आहे आणि ड्रिंचिंग पण करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला ब्लोरोची आवश्यकता भासणार आहे. तर आता मित्रांनो, मी ट्रॅक्टर घेऊन दुसऱ्या मळ्यात जातो, तिकडं हा यंत्र सोडतो आणि ब्लोरो जोडून घेऊन येतो, जेणेकरून आपल्याला उद्या फवारणीसाठी कामं येईल आणि फवारणीबरोबर फवारणी लवकर झाल्यास तिथून पुढं थोड्या वेळ आपल्याला जेवढा वेळ भेटेल तेवढ्या वेळामध्ये ड्रिंचिंगही करता येईल. पावसाने उघड जर दिली तर दिवसभरात ड्रिंचिंग फायनल होऊन जाईल मित्रांनो. नाही दिली उघड तर थोडंफार होईल इकडं तिकडं, पण चला ठीक आहे, बघूया काय होतं आहे ते उद्या. धन्यवाद.